Offer, offer, offer! Veera mobile and electronics. सर्व प्रकारचे मोबाईल आणि एल ई डी टीव्ही आणि वॉशिंग मशीन, फ्रीज उपलब्ध. आकर्षक ऑफरवर आकर्षक गिफ्ट. चला तर मग, वरुड मधील सर्व ग्राहकांनी वीरा मोबाईल शॉपीला भेट द्या आणि आकर्षक गिफ्ट मिळवा. मोबाईल रिपेअरिंग केला जाईल. चला तर, आलेल्या संधीचा लाभ घ्या.
आक्रोश जनशक्ती संघटनेच्या नियोजन समितीतर्फे आगामी लोकसभा निवडणुकीच्या आणि E V M संदर्भात महत्त्वाची बैठक संपन्न. काठीवाले सभागृह, वरुड या ठिकाणी आक्रोश जनशक्ती संघटनेच्या नियोजन समितीतर्फे आगामी लोकसभा निवडणूक आणि E V M हटाव देश बचाव या महत्त्वाच्या विषयावर शनिवार दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसला बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. ज्या सुजलाम सुफलाम भारतात लोकशाही नांदत होती, त्या भारतात आज हुकुमशाही फोफावत आहे. ही हुकुमशाही थांबवावी, त्यासाठी या बैठकीमध्ये प्रामुख्याने लोकसभेच्या निवडणुकासहित येणाऱ्या संपूर्ण निवडणुका या ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात, या विषयावर चर्चा करण्यात आली. आणि त्यासाठी आंदोलन असो की उपोषण असो, कोणताही पवित्रा अवलंबता आला तरीही चालेल अशी भूमिका घेण्यात आली. ज्या भारतीय संविधानाने सर्वात मतदानाचा समान हक्क दिला, म्हणजेच या भारतात सर्वांना जगण्याचा, समान वावरण्याचा अधिकार दिला आहे, त्या संविधानाच्या विरोधात षडयंत्र रचणाऱ्यांना त्याची जागा दाखवणे आवश्यक आहे. आपल्या भारतातच संविधान वाचावं, लोकशाही वाचावी अशी प्रखर भूमिका मांडत आक्रोश जनशक्ती संघटनेचे अध्यक्ष माननीय सुशीलभाऊ बेले यांनी मार्गदर्शन केले. तसेच आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये अहम भूमिका घेऊन आक्रोश जनशक्ती संघटना स्थानिक सर्व निवडणूक लढवणार आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. त्यानंतर ही वेळ आपसातले वैर सोडून एकत्र येऊन लढा देण्याची आहे, असे मत कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय गंगाधरजी दवंडे यांनी व्यक्त केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नियोजन समिती प्रमुख योगेश बिसांद्रे यांनी केले व नियोजन समितीचे ॲडव्होकेट प्रदीप दुपारे यांनी सुद्धा आपले मनोगत व्यक्त केले व या कार्यक्रमाला आवर्जून संपूर्ण तालुक्यातून मार्गदर्शन सर्व पदाधिकारी, असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.